ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील यांच्याबाबत उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला, तसेच ते लवकर भाजपात प्रवेश करण्याची शक्यता आहे अशा राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहेत आणि या चर्चावर खुद्द जयंत पाटील यांनी स्पष्टीकरण दिलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याबाबत आता मोठा खुलासा समोर आलेला आहे. जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्याची चर्चा दोन दिवसांपासून सुरू होती. दरम्यान खासदार सुप्रिया सुळे यांनी या वृत्ताचं खंडन केलंय. तसेच या चर्चेनंतर जयंत पाटील हे भाजपात प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना देखील जोरदार उधाण आलं. याबाबत उलटसुलट चर्चांना उधाण आल्यानंतर अखेर जयंत पाटील हे माध्यमांसमोर आले. त्यांनी आपल्याबाबत सुरू असलेल्या विविध चर्चांवर स्पष्टीकरण दिलंय. आपण प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला नाही, तसेच आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असून भाजपात प्रवेश करणार असल्याचं वृत्त सपशेल खोटं आहे असं जयंत पाटलांनी स्पष्ट केलंय. भाजप पक्षात प्रवेश करण्यासाठी कुणी मला विचारलेलं नाही आणि मी कुणाला तशी विनंती. एखादा प्रदेशाध्यक्ष असणारा माणूस त्यांच्याबाबत एवढ्या वावड्या उठणे, तो कोणत्या पक्षात जात आहे याबाबत तुम्ही सगळे ठरवायला लागले, मला आश्चर्य वाटतं. मला आता सहाय्यकानं बातमी पाठवली की बातम्या चालू आहेत, मलाही आश्चर्य वाटते. सूत्र कुठे आहेत मला जरा दाखवा, मला त्या सूत्राला भेटायचं आहे. असं कधी असतं का, असं जयंत पाटील म्हणाले. कुणी कुणाशी बोललं तरी त्याची बातमी होते. एखाद्या साध्या गोष्टीसाठी कुणी कुणाला भेटलं तरी आपण पराचा कावळा करतो. त्यामुळे अशी कोणतीही परिस्थिती नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार प्र पक्षाचा प्रदेशाध्यक्ष आहे. मी त्या पक्षातच काम करतोय. शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. अशा सारख्या बातम्या येत असतात, त्या हळूहळू विरून जातात. त्यामुळे प्रत्येक वेळी मी नाही असं कशाला सांगायचं, असं देखील जयंत पाटील यांनी सांगितले. ज्या वृत्तवाहिन्या अशा बातम्या देतात त्या माझं चांगल्या बातम्याही देतात. त्यांचे आणि माझे खूप चांगले संबंध आहेत. त्यामुळे त्यांना नोटीस पाठवून उगाच कटुता निर्माण करणं योग्य नाही. अशा बातम्यांमुळे बदनामी होते, पण त्याबरोबर प्रसिद्धीसुद्धा मिळते, हा दुसरा भाग आहे. नाहीतर लोक विधानसभेचे दहा सदस्य असणाऱ्या अध्यक्षाला एवढं महत्त्व देत असतील तर त्या प्रसार माध्यमांचे देखील आभार मानलं पाहिजे, असे जयंत पाटील उपरोधिकपणे म्हणाले. भाजपाने माझ्याशी थेट संपर्क साधलेला नाही.
भाजपमध्ये जे अनेक प्रमुख नेते आहेत त्यांच्याशी माझे चांगले संबंध आहेत. मी व्यक्तिगत वैर कुणाशीच कधीच करत नाही. त्यामुळे भाजपच्या नेत्यांशी बोललं, मुख्यमंत्र्यांना भेटलं की त्या पक्षात जाणार अशी चर्चा होती, अशी प्रतिक्रिया जयंत पाटलांनी दिलेली आहे. एकूणच जयंत पाटील यांनी सुरुवातीपासून राजकारणात प्रवेश केला तो शरदचंद्र पवार यांच्यासोबत. त्याच्या अगोदर एक वर्ष स्वतः जयंत पाटील यांनी राजकारण समजून स्वतः एकट्यानं राजकारणाची सुरुवात केली आणि त्यानंतर एक वर्षानंतर जवळपास शरदचंद्र पवारांसोबत त्यांनी काम केलं सुरू. एकूणच या राजकारणाच्या पटलावर पाहिलं तर शरदचंद्र पवारांचा त्यांना आशीर्वाद किंवा त्या दोघांचे संबंध पाहता काय वाटतंय दर्शक हो? खरंच जयंत पाटलांनी तर आता थेट सांगितलंच आहे की मी प्रदेशाध्यक्ष आहे, राजीनामा दिलेला नाही, मी भाजपात जाणार आहे, हे खोटं वृत्त आहे. आणि अशा नैतिकतेची कास धरणारे जयंत पाटील हे पक्ष अगदी श्वास नसलेली अवस्था झालेली असताना पक्षाला श्वास देण्याचं काम जयंत पाटील जर आपण पाहिलं तर ते जयंत पाटील कायमच राष्ट्रवादीसोबत, शरदचंद्र गटासोबत आहेत हे वारंवार आपण पाहिलं. सगळेच जण निघून गेले पण पक्षाला आधार द्यायला जयंत पाटील कुठंच गेले नाहीत. जयंत पाटलांच्या स्वभाव पाहता, त्यांच्या आईवडिलांचे त्यांच्यावरती संस्कार पाहता किंवा सांगली जिल्ह्यातलं राजकारण पाहता अभ्यासू, मुत्सद्दी, मन मिळाऊ आणि सोन्याचा चमचा तोंडात घेऊन येऊन सुद्धा फक्त आईनं हाक दिली म्हणून झगमगती अमेरिकेची दुनिया सोडून थेट पांढरी कपडे अंगावर चढवून राजकारणाचा कित्ता गिरवू लागलेले जयंतराव वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी शरदचंद्र पवारांना एकटं सोडून जाऊ शकणार नाही, कारण जयंत पाटलांच्या अंगात सच्चाई आणि खरेपण आहे हे आजच्या जयंत पाटलांच्या पत्रकारांना संबोधित करणाऱ्या वाक्यांवरून समजले. एकूणच ह्यालाच राजकारणाची नैतिकता म्हणतात, जी राजकारणात क्वचितच पाहायला मिळते. हे मात्र जयंत पाटलांनी करून दाखवलंय प्रामाणिकपणा आणि वास्तवतेनं. मोडकळीस आलेल्या पक्षात पक्षास आधार देत तग धरून उभा राहणं काय आहे हे शिकावं तर जयंत पाटलांकडून. काय वाटतं आपल्याला? आपली कमेंट जरूर कळवा आणि पाहत रहा Tee Cha Jaagar news. नमस्कार, मी शर्वरी.
याचं तुम्हीच सगळे ठरवायला लागले मी कुठल्या पक्षात जायचं, काय करायचं, काय नाही. मला आश्चर्य वाटतं की मला आत्ताच माझ्या सहाय्यकाने माहिती पाठवली, बातम्या चालू आहेत की भाजप माझ्याकडेच आहेत, मी वाचूनच दाखवतो तुम्हाला बातम्या. म्हणजे मलाही आश्चर्य वाटायला लागले की किती वेगाने तुम्ही गतिमान आहात, तुम्हीच आमच्यापेक्षा जास्त गतिमान झालेले आहात. पाटलांचं ठरलं पण कशावरून अडलं? पाट जयंत पाटलांचं भाजप प्रवेशावर तळ्यात मळ्यात सुरू असल्याची माहिती, जयंत पाटलांच्या राजीनाम्याची चर्चा सुरू, पाटलांना हवं मंत्रिमंडळातल्या टॉपच्या पाचपैकी एक खातं, सूत्र. सद्यस्थितीत पाटलांना टॉपचं खातं देणं मुख्यमंत्र्यांसाठी कठीण, सूत्र. प्रवेशाबाबत जयंत पाटील राज्य भाजप नेतृत्वाची दोनदा भेट, सूत्र. सूत्र कुठे आहे दाखवा जरा मला, त्या सूत्राकडेच बघायचं जरा. असं कधी असतं का?
खरं तर सर, सात वर्ष तुम्ही राष्ट्रवादीचा संपूर्ण कार्यकाळ सांभाळला आणि त्या सात वर्षात सतत तुमच्याबद्दल तुम्ही भाजपसोबत जाणार, तुम्ही भाजपच्या नेत्यांच्या संपर्कात आहात, अशा चर्चा नेहमी उठत असतात. का नेमकं कारण तुम्हाला वाटतं?
नाही, कारण असं आहे की तुम्ही सगळे इतके बातम्याच्या बाबतीत सेन्सिटिव्ह आहात, कुणी कुणाशी बोललं तरी त्याची बातमी होते आणि एखाद्या साध्या दुसऱ्या कामासाठी कुणी कोणाला भेटलं तरी आपण त्या पराचा कावळा करतो. त्यामुळं अशी कोणतीही परिस्थिती नाही आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा आज अध्यक्ष आहे. मी त्या पक्षाचं काम करतोय. शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. वारंवार तुम्ही बातम्या, आता मी त्याला डिनाय का करत नाही, तर डिनाय न करण्याचं कारण की अशा सारख्याच बातम्या येत असतात, त्यामुळे त्या हळूहळू विरून जातात. त्यामुळे प्रत्येक गोष्ट एखादी बातमी आली की लगेच नाही नाही मी नाही मी नाही असं कशासाठी सांगायचं? ते तुमची बातमी तुम्ही देतात, तुमची बातमी खरी ठरत नाही. त्यामुळं <laughs> ते आता तर तुम्ही एवढी जोरात बातमी दिलेली आहात, मला वाटतं की आता मी आज सभागृहात जाऊन भाषण करणार आहे, आता त्याच्यावर दोन तीन बातम्या जरा करा ना माझ्यासाठी तयार.
सर, मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे जयंत पाटील साहेबांना आजकाल मोदींच्या सर्व योजना आवडू लागल्या.
सर सर दोन हजार बावीस
डी डायरेक्ट बेनिफिट जो आहे डी बी टी, तर ती डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अकाउंटवर करायचे ही मोदी साहेबांची घोषणा होती. आणि मगाचा लक्षवेधी सूचना जी होती ती कामगार महामंडळाच्या मार्फत, ते कामगार मंडळ जे आहे त्याच्यातून दिले जाणारे बेनिफिट्स हे डायरेक्ट त्यांच्या अकाउंटवर वर्ग वर्ग करावेत, मोदी साहेबांचं सरकारने ऐकावं अशी माझी सरकारला विनंती होती. मोदी साहेबांच्या काही योजना आवडतात, काही योजना आवडत नाहीत, हा प्रश्न पुढचा.
सर दोन sir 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 sir
काँग्रेसने एकला चलोचा नारा दिलाय काँग्रेसने एकला चलोचा नारा दिलाय. अनेक नेते त्यांचं म्हणणं आहे का येणाऱ्या
एक मिनिट कपिल कपिल Kapil एक
Kapil sir
इलेक्शन काँग्रेस.
मिनिट, पहिला हा विषय पूर्ण होते ना सर. पण सातत्याने तुमच्या सातत्याने तुमच्या अशा प्रकारच्या बातम्या होतात.
sir दोन हजार बावीसला सर
तुम्हाला पहिला प्रश्न असा आहे की तुम्हाला बदनामी वाटत नाही का? आणि दुसरा प्रश्न, असं जर वृत्त दिलं जाते त्यात तथ्य नाहीये, ते खोटे आहे, तर अशा वृत्तवाहिन्या किंवा वर्तमानपत्रावर तुम्ही नोटीस बजावणार?
असं आहे की जे वृत्तवाहिन्या अशा बातम्या देतात त्यात माझ्या चांगल्या बातम्याही लावतात, माझे त्यांचे चांगले संबंध असतात. उगाच कटुता निर्माण करणं हे योग्य नाही, नंबर एक. नंबर दोन, बदनामी होते का? तर बदनामी होते, पण बदनामीबरोबर प्रसिद्धी मिळते, हा दुसराही भाग आहे. नाहीतर लोक विरोधी पक्षातल्या दहा विधानसभेचे सदस्य असणाऱ्या पक्षाच्या अध्यक्षाला एवढं जर महत्त्व देत असतील तर त्या प्रसारमाध्यमांचे आभार मानले पाहिजेत.
सर दोन हजार बावीसला महाविकास आघाडीचं सरकार गेलं, त्याच्यानंतर राष्ट्रवादी सुद्धा भाजपसोबत गेली आणि त्याच्यानंतर आतापर्यंतच्या काळात भाजपकडून तुम्हाला कधी थेट संपर्क करण्यात आला का? जसं अजित पवार गेले तसं असं काही झालंय का?
भाजपने माझ्याशी कधी संपर्क साधलेला नाही. भाजपमध्ये जे अनेक प्रमुख नेते आहेत ते चांगले माझे संबंध आहेत. व्यक्तिगत वैरत्व मी कोणाशी कधी करत नाही. त्यामुळे भाजपच्याशी बोललं, कुठल्याही नेत्याशी, मुख्यमंत्र्यांना भेटलं तर त्याचा अर्थ त्या पक्षात जाणार अशी चुकीची पद्धत बातम्या देण्याची जरा महाराष्ट्रात वाढलेली आहे, ती कमी व्हावी एवढीच माझी अपेक्षा आहे.
सर, काँग्रेसने एकला चलोचा नारा दिला
मग मगाशी एकनाथ शिंदे नाही भेटलो मी थोड्या वेळापूर्वी.
सर काँग्रेसने एकला चलोचा नारा दिलेला आहे. अनेक नेते म्हणतात की आम्ही येणाऱ्या इलेक्शनमध्ये एकटं जाऊ शकतो, स्वबळावर जाऊ शकतो.
आणि उद्धव ठाकरे असं म्हणतात की इंडिया आघाडीची बैठक झाली पाहिजे, राष्ट्रीय स्तरावर काही प्रश्न एकत्रितरित्या मांडले गेले पाहिजे.
उद्धव ठाकरेंचंही बरोबर आहे, काँग्रेसचं सध्या बरोबर आहे. परिस्थिती जशी जवळ येईल तशी ती बरीच भूमिका बदलेल अशी आम्हाला आशा आहे.
धन्यवाद सर.
Thank you.
तुमचं आता भाषण ऐकायचं आहे.